या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहाद्यात नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून ॲडव्होकेट अक्षय छाजेड यांचा महाविजय आता केवळ औपचारिकतेचा मुद्दा उरला आहे. प्रभागातील मतदारांनी त्यांच्या निर्भीड कामकाजावर आणि दमदार नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलंय. विरोधकांचे सर्व प्रयत्न, आरोप प्रत्यारोप आणि दिशाभूल करणारी मोहीम वाऱ्यावर उडाली आहे. छाजेड यांच्या प्रचारसभांना मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद, घराघरातून उमटलेला प्रचंड उत्साह आणि बदलाची मागणी यामुळे त्यांचा विजय निश्चित म्हणून चर्चेत आलाय. विकास, पारदर्शकता आणि कणखर भूमिका यांची हमी देणाऱ्या छाजेड यांच्या तुलनेत विरोधकांचे अस्तित्व नगण्य ठरल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. प्रभाग सात मध्ये आता निवडणुकीचा निकाल हा केवळ औपचारिक जाहीरनाम्याचा प्रश्न असून ॲडव्होकेट अक्षय छाजेड यांचा विजय शहाद्यात राजकारणात नवा अध्याय लिहिणार यात शंका नाही.